ज्येष्ठ अभिनेत्री मधु कांबीकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Ek Hota Vidushak, zapatlela, डेबू, यशवंत, Bin Kamacha Navra, येऊ का घरात, मला घेऊन चला, माझा छकुला अशा अनेक चित्रपटांमध्ये या अभिनेत्रीने काम केलेलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री मधु कांबीकर. जन्म 28 जुलै 1953. मधु कांबीकर यांचा जन्म कांबी या गावी झाला आहे. त्यांचे वडील नाटकातील जाणते कलाकार असल्यामुळे मधु यांना ते लहानपणी आपल्यासोबत घेऊन जायचे. तेव्हापासूनच त्यांच्या अभिनयाची जडणघडण होत गेली आणि त्यांनी नाटकात काम करायला सुरुवात केली. आपल्या कौशल्याच्या आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी यश संपादन केलं. इतकंच नाही तर लावणीच्या चाहत्यांना लावणीचा इतिहास उमजावा यासाठी त्यांनी लावणी संदर्भातील जेवढे लिखित साहित्य आहे ते जमवून तमाशाचा इतिहास गुंफण्याचं कार्य घडवून आणलं. यात त्यांच्या फडातील 11 कलाकारांनी खूप मोठी मदत केली. यावर आधारित सखी माझी लावणी हा कार्यक्रम त्यांनी सादर केला होता. पुण्यातील बाळासाहेब भोसले यांच्याकडून त्यांनी कथ्थकचे प्रशिक्षण घेतले. पुण्यातच त्यांची कला फुलली आणि रुजली देखील. अस्सल लावणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न यशस्वी ठरला. 1982 सालच्या शापित चित्रपटातील त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. इथूनच त्यांच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली. अनेक चित्रपटांमधून त्यांनी साकारलेली नायिका, सहनायिका तर कधी आईची साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. आज मधु कांबीकर सिने इंडस्ट्रीपासून दूर आहेत. पुण्याची मराठी रंगभूमी आणि गोपीनाथ सावरकर प्रतिष्ठान यांनी 27 नोव्हेंबर 2016 रोजी माटुंगा येथे यशवंत नाट्य मंदिरामध्ये आयोजित केलेल्या लावण्य संगीत या कार्यक्रमामध्ये त्यांनी नृत्य सादर केलं आणि मधु कांबीकर यांना अस्वस्थ वाटू लागलं. तरीही त्यांनी कार्यक्रमात भैरवीचं सादरीकरण केलं. त्यानंतर मेकअप रूममध्ये गेल्यानंतर पक्षाघाताचा सौम्य झटका आल्याचं लक्षात आलं. त्यांचा उजवा हात बधीर झाला. त्यामुळे त्यांना रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात त्या 12 वर्षानंतर नृत्य सादर करणार होत्या. 12 वर्षापूर्वी अशाच प्रकृती अस्वस्थामुळे त्यांनी नृत्य न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यानंतर त्यांनी आपली ही कला मंचावर सादर केली होती. याच आजारपणामुळे त्या अंथरुणाला खिळून आहेत. 1918 साली झी गौरव पुरस्कारावेळी मधु कांबीकर यांना मराठी चित्रपटसृष्टीतील भरीव योगदानाबद्दल जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यावेळी मधु कांबीकर यांची सून शीतल जाधव यांनी त्यांच्या वतीने पुरस्कार स्वीकारला होता. त्यावेळी शीतल जाधव यांनी आपल्याला अशी सासू मिळाली हे माझं भाग्य असल्याचं सांगितलं. मधु कांबीकर आजारपणामुळे कुठलीही प्रतिक्रिया किंवा हालचाल करत नाहीत. मात्र त्यांचा Ek Hota Vidushak, zapatlela यासारखे चित्रपट जेव्हा घरात TV वर लावले जातात त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर कधी हसू तर कधी डोळ्यात अश्रू वाहू लागतात.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी कलावंत, चित्रपट नायिका. जन्म माळेगाव खुर्द, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आई कलाबाई, मावशी आयुबाई. मावशीनं मधुबाईंना दत्तक घेतलं होतं. कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे त्यांचं बालपण गेलं. त्यांचं शिक्षण इयत्ता 7वीपर्यंत कांबीत झालं. आई आणि मावशी लावणी कलावंत होत्या. त्यांचे दत्तक वडील रामभाऊ दौलतराव म्हस्के पाटील यांनी मधुबाईंना कलेसाठी विशेष सहाय्य केलं. बालपणापासून लावणी अदाकारी मधुबाईंच्या अंगात भिनलेली होती. उजळ रंग आणि नाकीडोळे रेखीव, उपजत सुंदरता असलेल्या मधुबाईंच्या अंगभूत कलेची ओढ पाहून घरच्यांनी त्यांना शास्त्रोक्त नृत्य शिकवण्यासाठी पुण्यात पाठवलं. पुण्यामध्ये आल्यानंतर बाळासाहेब गोखले यांच्याकडे त्यांनी शास्त्रीय नृत्याचे धडे घेतले. कथ्थकचं शिक्षण घेऊन त्या मुंबईत गेल्या. त्यांनी न्यू हनुमान थिएटर, लालबाग येथून 1973 साली आपल्या कलाजीवनाचा प्रारंभ केला. तो काळ लोकरंजनाचा होता. मधुबाईंनी लोककलावंतांमध्ये राहून लावणी आणि अन्य लोकनृत्याची परंपरा सांभाळली. लोकरंगभूमीचे कलाकौशल्य त्यांनी आत्मसात केलं. लोककलेला त्या काळात जनमान्यता आणि राजमान्यताही होती. राज्य शासनाच्या सांस्कृतिक खात्यामार्फत पंचतारांकित हॉटेलमधून कलापथकांचे कार्यक्रम सादर केले जायचे. त्यामध्ये लावणी आविष्कारासाठी मधुबाईंची निवड झाली. त्यांच्या सादरीकरणामध्ये विविधता असल्यामुळे त्यांच्या नृत्याविष्काराची प्रशंसा झाली. नृत्यांगना म्हणून त्यांची ओळख त्या काळात संपूर्ण महाराष्ट्राला मिळाली. 1977 साली महाराष्ट्राची लोकधारा या कलापथकातून त्यांनी राजधानी दिल्लीत विलोभनीय नृत्य सादर केलं आणि पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबरोबर खेळलेली फुगडी हा त्यावेळचा औत्सुक्याचा विषय ठरला. पुढे नगर रंगभूमीच्या कलावंत म्हणून त्या प्रकाशझोतात आल्या. त्याआधी अनेक लोकनाट्यातून त्या छोट्या मोठ्या भूमिका सादर करायच्या. गाढवाचं लग्न या वगनाट्यात त्यांनी वगसम्राट दादा इंदुरीकर यांच्याबरोबर भूमिका केली होती. चोरावर मोर या दूरदर्शन मालिकेतील त्यांची भूमिका लक्षवेधी ठरली. त्या काळामध्ये तमाशापटांना लोकप्रियता मिळायची. एक वेगळा चेहरा म्हणून प्रख्यात दिग्दर्शक अनंत माने यांनी लक्ष्मी चित्रपटासाठी मधुबाईंकडून सोलो नृत्य बसवून घेतलं होतं. त्याचवेळी सह्याद्री दूरदर्शनवर फुलोरा, गजरा असे कार्यक्रम प्रदर्शित व्हायचे. त्यातील मधुबाईंच्या भूमिकांना उत्स्फूर्त दाद मिळायची. साहजिकच मराठी चित्रपट निर्मात्यांनी त्यांच्याकडून छोट्या मोठ्या भूमिका करून घेतल्या. मराठी चित्रपटसृष्टीला कष्टाळू, समर्पक कलावंतांची मोठी देणगी लाभली आहे. मधु कांबीकर हे नाव या कलाकारांमध्ये अग्रक्रमानं घ्यावं लागतं. 1978 सालात निळू फुलेंबरोबर सतीची पुण्याई, अशोक सराफ यांच्याबरोबर दगा, रंजनासारख्या कसलेल्या अभिनेत्रीबरोबर तमासगीर या त्यांनी केलेल्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. मराठी चित्रपटातून काम करता करता मधु कांबीकर अनेकविध लोकनाट्यातून देखील भूमिका करत होत्या. शंकर पाटील लिखित भानगडीशिवाय पुढारी नाही, अशोकजी परांजपे निर्मित आतून कीर्तन वरून तमाशा, उदे ग अंबे उदे, वसंत सबनीसांचे विच्छा माझी पुरी करा, बाईचा चटका गमावला पटका अशा जवळपास 10 लोकनाट्यातील त्यांच्या भूमिका लक्षवेधी ठरल्या.
अनेक चित्रपटात त्यांनी आव्हानात्मक भूमिका यशस्वी पार पाडल्या. दिग्गज कलावंत श्रीराम लागू समवेत सौभाग्यदान, यशवंत दत्तांबरोबर देवापुढे माणूस, रानपाखरे, शापित, दादा कोंडकेंच्या ह्योच नवरा पाहिजे, मला घेऊन चला, येऊ का घरात, रवींद्र महाजनीसोबत हेच माझं माहेर, निळू फुलेंसोबत स्त्री जन्मा तुझी कहाणी, लक्ष्मीकांत बेर्डेंसोबत zapatlela, Jabbar Patel यांच्यासोबत Ek Hota Vidushak, मोहन जोशी यांच्यासमवेत रावसाहेब अशा तब्बल 103 मराठी चित्रपटांमधून मधु कांबीकर यांनी अभिनय करून स्वतःचा आगळावेगळा ठसा उमटवला. त्यांनी वेगवेगळ्या भाषांमधून चित्रपट केले. हिंदीतून हम दोनो, सातवा आसमान, अपनापन, यशवंत, शोला और शबनम अशा 10 चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. याशिवाय साध या गुजराती चित्रपटात देखील त्यांनी अभिनय केलेला आहे. लोकरंगभूमीवरून कारकीर्द सुरू केलेल्या अभिनेत्रीने लोकनाट्य, चित्रपट, दूरदर्शन, मालिकांबरोबर अनेक नाटकांमधून अभिनय केला. त्यामध्ये प्रभाकर पणशीकरांबरोबर पुत्रकामेष्टी, वि. वा. शिरवाडकर लिखित चंद्र जिथे उगवत नाही, श्रीराम लागूंच्या समर्थ अभिनयाने साकारलेलं आकाश पेलताना, विक्रम गोखलेंसोबत पेईंग गेस्ट, श. ना. नवरे लिखित सूर राहू दे, लावणी भुलली अभंगाला, शाहीर अमर शेख निर्मित आमचं नाव बाबूराव, रा. र. बोराडे लिखित आमदार सौभाग्यवती, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे निर्मित फुलवंती, याशिवाय बेलभंडार आणि मधु प्रीतम थिएटर्स या स्वनिर्मित सखी माझी लावणी अशा अनेकविध भूमिकांमधून समर्थ अभिनेत्री म्हणून त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. अभिनयाच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये मधु कांबीकरांनी लोककलेचा वारसा कधीही हरू दिला नाही. त्यांनी आपल्या मूळ कांबी गावात वडील म्हस्के पाटील यांच्या नावाने सार्वजनिक वाचनालय सुरू केलं. सखी माझी लावणीचे अनेक प्रयोग करून दुर्गम भागातील शाळांसाठी आर्थिक मदत केली. अनेक लावणी कलावंतांना लावणी कलेचं प्रशिक्षण दिलं. शासनाच्या सांस्कृतिक खात्याकडून चालविल्या जाणाऱ्या शिक्षण शिबिरातून अभ्यासवर्ग घेतले. शाळा महाविद्यालयातून लोककलेवर व्याख्यानं दिली. अनेक परिसंवादातून सहभाग घेतला. अनेक नृत्यांगनांना त्यांनी आजवर घडवलं. त्यांना मिळालेले पुरस्कार: शापित चित्रपटाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, राज्य चित्रपट महोत्सव राजाभाऊ परांजपे पुरस्कार, फिल्मफेअर आशीर्वाद व कार्तिकी पुरस्कार, हेच माझं माहेर चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, राघोमैना चित्रपटाला महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सव पुरस्कार, Ek Hota Vidushak चित्रपटाला राज्य चित्रपट महोत्सव नामांकन, मुक्ता चित्रपटाला कालनिर्णय पुरस्कार, सहाय्यक अभिनेत्री महाराष्ट्र राज्य पुरस्कार, कुलस्वामिनी तुळजाभवानी चित्रपटाला उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री राज्य चित्रपट महोत्सव पुरस्कार मिळाला. संघर्ष जीवनाचा चित्रपटासाठी उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार त्यांनी मिळवला. साध या गुजराती चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री गुजरात राज्य चित्रपट पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मधु कांबीकरांनी तब्बल 4 दशके कलेची सेवा केली. कलेचा त्यांचा प्रवास हा लावणी, लोकनाट्य, चित्रपट, नाटक, दूरदर्शन, मालिका, पुन्हा लोकरंगमंच अशा विविध अंगाने बहरला.
नगर रंगभूमी व ग्रामीण पार्श्वभूमी असलेल्या या अभिनेत्रीचे स्थान निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. मानासन्मानाचे पुरस्कार व प्रसिद्धी मिळूनही त्यांनी सखी माझी लावणी या कार्यक्रमाचे प्रयोग America, Abu Dhabi, Dubai, Mauritius अशा देशात करून मराठी मनाच्या लावणीस बहुमान प्राप्त करून दिला. शब्दप्रधान लावणी नृत्य सादर करून शब्दांना अर्थवाही केलं. पूरक मुद्राभिनय आणि आंगिक अभिनयानं फुलवण्याचं कसब मधु कांबीकरांनी करून दाखवलं. मधु कांबीकर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.